जे ध्येय आणि धोरण आहे पक्षाची ती सर्वसामान्य जनतेपर्यंत नेण्यासाठी त्यांना जर मीरा भाईंदरला यायचं असेल तर त्यांचं मी त्या भागाचा गेली अनेक वर्ष आमदार आहे आणि मी स्वागतच करतो. आणि मीरा भाईंदर शहर हे बिलकुल तणावाचं शहर नाहीये. काही लोकांनी जाणीवपूर्वक या मीरा भाईंदरला बदनाम करण्याचं षडयंत्र राबवलेलं आहे गेल्या अनेक वर्षापासून. कधी हिंदू मुस्लिमच्या वेळेस मीरा भाईंदरचा विचार केला जातो, मराठी अमराठी वादाच्या वेळेस मीरा भाईंदरचा विचार केला जातो आणि जागतिक नकाशावर किंवा देशाच्या नकाशावर सारखं मीरा भाईंदर शहर कसं येईल याचा विचार काही प्रवृत्तीची लोक करत असतात आणि मीरा भाईंदर शहरातील जनता मात्र त्यांना भीक घालत नाही. मीरा भाईंदर शहराचा इतिहास आहे आजपर्यंत शांतता प्रस्थापित करणारं शहर म्हणून आणि प्रामुख्याने आत्ताच म्हणजे कालच राष्ट्रपती आदरणीय मुर्मू मॅडमच्या हस्ते आम्हाला मीरा भाईंदर शहरातील जनतेला स्वच्छ आणि सुंदर शहराचा देशातील पहिला पुरस्कार मिळाला आहे. त्यामुळे देशातील आमचं स्वच्छ आणि सुंदर असलेलं हे पहिलं शहर आहे आणि या स्वच्छ आणि सुंदर शहरामध्ये आम्ही सगळ्या पक्षाच्या राजकीय नेत्यांचं स्वागत करतो.
महापालिका निवडणुकीपूर्वी नाशिक ध्रुवीकरणाचं राजकारण जे आहे ते करण्याचा प्रयत्न होतो.
नाही बघा, शेवटी प्रत्येक पक्षाचा प्रमुख, प्रत्येक पक्षाचा आमदार, खासदार, मंत्री त्याला आपापला पक्ष वाढवण्याची आणि आपापल्या पक्षाचे जे लोकप्रतिनिधी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने निवडून येतील यासाठी प्रयत्न करायचे असतात आणि त्या माध्यमातून सगळे पक्ष प्रयत्न करतात. आता शेवटी महापालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहे, त्यामुळे हे वातावरण असं होणारच. परंतु शेवटी मतदार हा सुज्ञ आहे, कुठल्या वेळेस कुणाला मतदान करायचं हे सर्वसामान्य जनतेला माहीत असतं. म्हणूनच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एवढं बहुमत आमच्या महायुतीला प्राप्त झालेलं आहे. तशाच प्रकारचं बहुमत महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये आम्हाला प्राप्त होईल.
पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, जनतेचे किती प्रश्न सोडवले या पावसाळी अधिवेशनात?
बघा, अनेक प्रश्न जनतेचे सोडवलेले आहेत, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, महिलांचे, तर सर्वसामान्य मुलांचे, गोरगरीब जनतेचे, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी पुरवणी मागण्यांवर चर्चा विस्तृतपणे करत असताना अनेक सदस्यांनी आपली भूमिका मांडली, आपलं मत मांडलं आणि ह्या सगळ्या भूमिकेंना लोकप्रतिनिधींच्या मागणीला मंत्र्यांनी सविस्तर उत्तर दिली. आज माननीय उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्री त्यावर ह्या तीन आठवड्यामध्ये आम्ही काय महाराष्ट्रातील जनते, गोरगरीब जनतेला दिलेलं आहे, सर्वसामान्य जनतेला दिलेलं आहे, हे आपल्या भाषणातून आपली जी परंपरा आहे त्यानुसार ती माहिती उघड करतीलच आणि माहिती देतीलच.
एक मराठी आतमध्ये सोडलं जात नाही.
मग त्यांनाही बसवलं ते वरून
नाही बघा, तुम्हाला मी सांगतो की कालची जी परिस्थिती होती खरोखर ह्या सदनाचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला निश्चितच अतिशय म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून वावरत असताना असं विधिमंडळाच्या आवारात ह्या अशा घटना जे घडल्या ते दुर्दैवी आहे, लांछनास्पद आहे. काल रात्री दीड दोन वाजेपर्यंत ह्याच विधिमंडळाच्या परिसरामध्ये जे काही नाट्य घडलं तेही शोभा महाराष्ट्राला शोभा देणारं नाही आहे आणि त्यामुळे कालच्या घटनेचा तर निषेध प्रत्येकाने करायला हवं, पण शेवटी सुरक्षा रक्षक आहे, सुरक्षा रक्षकांचा सुद्धा कुठे विचार करणं गरजेचं आहे. कारण कार्यकर्ते प्रत्येक आमदार खासदारांबरोबर मंत्र्यांबरोबर येतात, त्यांच्यावर दडपण आणतात आणि आतमध्ये आल्यानंतर मात्र अशा प्रकारे फ्रीस्टाईल कुस्त्या खेळतात, ते योग्य नव्हे. त्यामुळे सुरक्षा रक्षकांना त्यांची जी कामं आहेत ती करू द्यायला हवी, ह्या मताचा मी आहे.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की मला सांगायला हवं होतं की एक कोटीला सोडण्यात येईल अ, या संदर्भात.
ते आता बघा त्यांचं काय मत आहे, त्यांचं वैयक्तिक मत असू असू शकतं. हे मी मत व्यक्त केलं तेही माझं वैयक्तिक मत आहे, परंतु ह्या सभागृहाच्या बाहेरील जे आवार आहे, जो परिसर आहे, त्या परिसरामध्ये शांतता राखण्यासाठी लोकप्रतिनिधींनी भले तो सत्ताधारी पक्षाचा असू दे किंवा विरोधी पक्षाचा असू दे, त्यांनी सहकार्य करणं गरजेचं आहे.
आप सदन के वरिष्ठ सदस्यों में से एक है, सत्ताधारी पार्टी का एक विधायक इस तरह का बर्ताव करता है, क्या आपको लगता है कि बतौर सरकार?
नहीं, देखिए, सत्ताधारी.